नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो, आज आपण संपूर्ण श्री स्वामी चरित्र सारामृत या पवित्र ग्रंथाचा सखोल अर्थ, सार आणि अद्भुत संदेश या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ दररोज श्रद्धेने पाहिला आणि ऐकला तर जणू तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृत संपूर्ण वाचल्याचं पुण्य, लाभ आणि कृपा तुम्हाला मिळते. स्वामी समर्थ स्वतः म्हणतात, मी माझ्या भक्तांच्या मनात वास करतो. त्यामुळे जेव्हा तुम्ही या व्हिडिओद्वारे स्वामींचं स्मरण करता, तेव्हा तुमच्या भोवती स्वामींचं अदृश्य संरक्षण कवच निर्माण होतं, जे नकारात्मक विचार, संकट आणि भीती यांना दूर ठेवतं. मन अधिक स्थिर, सकारात्मक आणि समाधानी होतं. श्री स्वामी चरित्र सारामृत हे केवळ एक ग्रंथ नाही, तर ते स्वामी समर्थांच्या दिव्य जीवनाचं प्रतिबिंब, त्यांच्या चमत्कारिक कार्याचं दर्शन आणि त्यांच्या उपदेशांचा अमृतस्रोत आहे. प्रत्येक ओळीत भक्ती, सेवा, श्रद्धा आणि अध्यात्म यांचं मिश्रण आहे. पण अनेक भक्तांना हा ग्रंथ संपूर्ण वाचणं शक्य होत नाही, वेळेअभावी, भाषेतील गुंतागुंतीमुळे किंवा व्यस्त जीवनामुळे. म्हणूनच या व्हिडिओद्वारे आम्ही त्या ग्रंथातील प्रत्येक अध्याय, प्रसंग आणि उपदेश अगदी सोप्या, भावनिक आणि प्रेरणादायी स्वरूपात सादर केला आहे. अनेक भक्तांनी अनुभव सांगितले आहेत की या व्हिडिओचा दररोज श्रवण केल्यानंतर त्यांच्या आयुष्यात अकल्पनीय बदल, मानसिक शांती आणि अनपेक्षित सुखद योग निर्माण झाले. जणू प्रत्येक शब्दातून स्वामी समर्थ स्वतः बोलत आहेत, प्रत्येक वाक्यातून कृपेचा वर्षाव होत आहे. म्हणूनच भक्तांनो, हा व्हिडिओ फक्त एक प्रवचन नाही, तर तो आहे स्वामी समर्थांच्या कृपा प्रवाहाशी जोडणारा पूल. तो दररोज ऐका, मन लावा, श्रद्धा ठेवा, कारण जिथे स्वामी समर्थाचं नाम, चरित्र आणि कृपा आहे, तिथे चमत्कार घडतच असतो. प्रेमळ स्वामी भक्तांनो, आता आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी चरित्र सारामृतमधील पहिला अध्याय, स्वामींचे स्वरूप. अक्कलकोट निवासी दत्तावतार परब्रह्म सद्गुरू श्री swami samarth Maharaj. त्यांचे स्वरूप शब्दांत सांगणं अशक्य आहे, कारण ते केवळ शरीर नसून ते चेतनेचं मूर्त रूप आहेत. स्वामी समर्थ म्हणजे दया, ज्ञान आणि सामर्थ्य यांचा त्रिवेणी संगम. त्यांचे तेज इतके दिव्य की त्यांच्याकडे पाहताच मन स्थिर होतं, विचार शांत होतात आणि आत्मा समाधानी होतो. ते सर्वव्यापी आहेत. एका भक्ताच्या डोळ्यात अश्रू दिसले तरी त्यांना कळतं, दुसऱ्या भक्ताच्या हृदयात प्रार्थना उमटली तरी ते ऐकतात. अक्कलकोटच्या भूमीत जेव्हा स्वामी समर्थ विराजमान झाले, तेव्हा जणू दत्तात्रेय स्वतः पृथ्वीवर उतरले. त्यांचं रूप वृद्ध संन्याशासारखं असलं तरी त्यांची ऊर्जा अनंत होती. ते कधी हास्याने बोलत, कधी कठोरतेने शिकवत, पण प्रत्येक शब्दामध्ये एक दिव्य अर्थ, एक गूढ प्रेम दडलेलं असे. स्वामी समर्थांचा एकच संदेश होता, मी आहे तुझ्या मागे, भिवू नकोस बाळा.
हीच ती ओळ जी हजारो भक्तांच्या आयुष्यात प्रकाश बनली. त्यांच्या दर्शनानेच अनेकांना अंतःकरणातील वेदना नाहीशा झाल्या, रोग नाहीसे झाले आणि मनात शांततेचा समुद्र पसरला. स्वामी समर्थ हे केवळ गुरु नाहीत, ते साक्षात दत्तावतार आहेत. त्यांच्या नेत्रांत अनंत ब्रह्मांडाचं ज्ञान आहे, त्यांच्या वाणीमध्ये वेदांचा सार आहे आणि त्यांच्या कृपेने अशक्य ते शक्य होतं. अक्कलकोटच्या धुळीत आजही त्यांच्या चरणांची ओंजळ आहे. जो भक्त नम्रतेने त्या भूमीत डोकं ठेवतो, त्याला स्वामींचा स्पर्श होतो. त्या स्पर्शात दया आहे, प्रेम आहे आणि अनंत समाधान आहे. स्वामी समर्थ हे रूप नसून अनुभूती आहेत. तेच विश्व आहेत, तेच आत्मा आहेत आणि तेच दत्ताचे साक्षात रूप आहेत. त्यांचं स्वरूप म्हणजेच साक्षात सच्चिदानंद, सत, चित आणि आनंद याचं मूर्त रूप. म्हणूनच प्रत्येक भक्ताच्या ओठांवर एकच जयघोष उमटतो, अक्कलकोट निवासी परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरू श्री swami samarth Maharaj की जय.
प्रेमळ स्वामी भक्तांनो, आता आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी चरित्र सारामृतमधील दुसरा अध्याय, स्वामींचे उपदेश. स्वामी समर्थांचं प्रत्येक वचन म्हणजे जणू एक जिवंत मंत्र. ते बोलत कमी पण सांगत खोल असत. त्यांची एक ओळ सुद्धा भक्तांच्या जीवनाचा दिशा बदलून टाकत असे. स्वामी समर्थ नेहमी सांगत असत, भक्ती करा, नामस्मरण करा आणि श्रद्धा ठेवा, बाकी सगळं माझ्यावर सोडा. त्यांना माहीत होतं मानवाचं मन चंचल असतं, ते संकटात घाबरतं, पण जेव्हा मनात स्वामी आहे माझ्यासोबत ही श्रद्धा निर्माण होते, तेव्हा सगळे अडथळे आपोआप नष्ट होतात. ते सांगत, जगात काहीच आपलं नाही, सर्व काही त्या परमात्म्याचं आहे. म्हणून अहंकार ठेवू नकोस, प्रेम ठेव, सेवा ठेव आणि नम्रता ठेव. स्वामी समर्थ भक्तांच्या अज्ञानाला जाळून टाकत असत, पण त्याऐवजी त्यांना देत असत आत्मज्ञानाचा दिवा. त्यांची शिकवण होती, कर्म करत रहा, पण फळाची आस नको ठेवू, कारण जो निस्वार्थीपणे कार्य करतो त्याच्याच आयुष्यात खरा आनंद येतो. कधीकधी स्वामी समर्थ भक्तांना रागावल्यासारखे बोलत असत, पण त्या रागात सुद्धा त्यांची करुणा दडलेली असे. जसं आई मूल रागवते पण अंतःकरणाने त्याचं कल्याणच इच्छिते, तसं स्वामी प्रत्येक भक्ताच्या आत्मकल्याणासाठी बोलत असत. एकदा एका भक्ताने विचारले, स्वामी, मी इतकी पूजा, जप, पाठ करत असतो, पण मन शांत का होत नाही? तेव्हा स्वामी शांतपणे म्हणाले, जप करताना शब्द जपू नकोस, भावना जप. जेव्हा तुझं मन माझ्या नावात विरघळेल, तेव्हा शांतता स्वतः येईल. अशी होती त्यांची शिकवण, साधी पण अत्यंत गहन. ते सांगत असत, स्वार्थातून परमार्थाकडे जा, प्रपंचात राहा पण प्रपंचात अडकू नका. प्रत्येक जीवात देव पहा आणि सेवा करा.
स्वामी समर्थांनी शिकवलं की भक्ती म्हणजे अंधश्रद्धा नाही, ती म्हणजे जाणीवपूर्वक शरणागती. ती म्हणजे स्वतःला पूर्णपणे दत्तगुरूच्या चरणी अर्पण करणं. त्यांचा प्रत्येक उपदेश म्हणजे जीवनाचं मार्गदर्शन. त्यांचे शब्द अजूनही प्रत्येक भक्ताच्या अंतःकरणात प्रतिध्वनित होतात. भिऊ नकोस बाळा, समर्थ आहे मागे. आणि म्हणूनच आजही अक्कलकोटच्या भूमीत, भक्तांच्या मनात आणि प्रत्येक घरात स्वामी समर्थांचे उपदेश अमृतासारखे झरत राहतात. अक्कलकोट निवासी परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरू श्री swami samarth Maharaj की जय. प्रेमळ स्वामी भक्तांनो, आता आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी चरित्र सारामृतमधील तिसरा अध्याय, स्वामींचे स्वरूप. स्वामी समर्थ हे केवळ एक संत नव्हते, ते अनंताचं मूर्त रूप होते. त्यांच्या देहात दत्तात्रेयांचा तेजोमय प्रकाश झळकत होता. ज्याने स्वामींना पाहिले त्याला केवळ मनुष्यरूप दिसले नाही, त्याला विश्वाची परमशक्ती जाणवली. त्यांचे रूप अनंत भावनांनी भरलेले होते. कधी करुणामय, कधी रौद्र, कधी हसरे, कधी गंभीर. पण प्रत्येक भावामागे होती एकच गोष्ट, भक्ताचा उद्धार. स्वामी समर्थ अक्कलकोट येथे बसत, पण त्यांची शक्ती सर्वत्र पोहोचत असे. एक भक्त संकटात असला तरी स्वामींनी हजारो मैलांवरून त्याला वाचवलेले आहे. त्यांच्या स्वरूपाचे वर्णन शब्दात मावणार नाही. त्यांच्या डोळ्यात होती करुणा, त्यांचा आवाज होता आदेश आणि त्यांच्या हास्यात होती मुक्ती. त्यांच्या चरणांजवळ बसणाऱ्याला परमशांतीचा अनुभव येई. स्वामी समर्थ म्हणतात, मी सर्वत्र आहे. म्हणूनच त्यांचे स्वरूप कुठेही शोधा, विठ्ठलाच्या मूर्तीमध्ये, गुरुच्या नजरेत किंवा भक्ताच्या अंतःकरणात, सर्वत्र ते समर्थ आहेत. त्यांच्या स्वरूपाकडे पाहताना जाणीव व्हावी की हा देह नाही, हा तर दत्ताचा अवतार आहे. स्वामींच्या स्वरूपात तीन गुणांचा संगम आहे: ब्रह्मज्ञान, करुणा आणि पराक्रम. ब्रह्मज्ञान म्हणजे सर्व जग एकच आहे हे समजणे, करुणा म्हणजे प्रत्येक जीवावर दया आणि पराक्रम म्हणजे अधर्माचा नाश. म्हणूनच जेव्हा स्वामी म्हणतात, भिऊ नकोस बाळा, मी आहे, तेव्हा त्या शब्दांमागे संपूर्ण विश्वाची ऊर्जा असते. स्वामींच्या स्वरूपाची अनुभूती घेणे म्हणजे भक्ताने स्वतःच्या मनातील भ्रम, भीती आणि अहंकार दूर करणे. कारण जोपर्यंत मन स्थिर होत नाही तोपर्यंत स्वामींचे स्वरूप कळत नाही. म्हणूनच समर्थ म्हणतात, श्रद्धा ठेवा आणि नाम घ्या, मी स्वतः पुढे येतो. आपण जाणले, स्वामींचे स्वरूप म्हणजे अनंत शक्ती आणि करुणेचे मिश्र रूप आहे. आज आपण जाणून घेऊ की हे स्वरूप आपण आपल्या आयुष्यात कसे अनुभवू शकतो.
स्वामी समर्थांचे रूप बाहेर पाहण्यापेक्षा आत अनुभवायचे असते. जेव्हा मन शांत होतं, जेव्हा श्रद्धा प्रबळ होते, तेव्हा स्वामींचा स्पर्श जाणवतो. संकटाच्या क्षणी जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ असे म्हणतो, तेव्हा तीच दैवी ऊर्जा आपल्या भोवती एक अदृश्य कवच तयार करते. हीच समर्थांची कृपा आहे. स्वामींचे स्वरूप हे निराकार असूनही साकार आहे. काही भक्तांना ते वृद्ध योगी रूपात दिसतात, काहींना ते तेजोमय प्रकाश रूपात दिसतात, तर काहींना ते स्वप्नात दर्शन देतात. प्रत्येक भक्ताच्या भावनेनुसार ते प्रकट होतात. ते म्हणतात, मी जसा भाव ठेवशील तसाच मी तुझ्यासमोर येईन. स्वामींच्या स्वरूपाची खरी ओळख त्यांचं नाव जपण्यातच आहे. श्री स्वामी समर्थ या नावातच त्यांचं संपूर्ण रूप दडलेलं आहे. नाम घेताना मन पूर्ण विश्वासाने भरलेलं असलं पाहिजे, कारण नाम म्हणजे स्वरूप आणि स्वरूप म्हणजे समर्थांची कृपा. जेव्हा आपण स्वामींचे रूप ध्यानात ठेवतो, चेहऱ्यावर तेज आणि ओठांवर करुण हसू, तेव्हा आपल्या मनातील अंधार नाहीसा होतो. हे रूप आपल्याला सांगतं, मी आहे, तू एकटा नाहीस. अशा भावनेतूनच भक्ताला आत्मविश्वास मिळतो आणि त्या क्षणी स्वामींचे स्वरूप त्याच्यात प्रकट होते. स्वामींचे स्वरूप हे केवळ दर्शनासाठी नाही, ते आचरणासाठी आहे. त्यांच्या जीवनातून आपण शिकावं की प्रत्येक संकटात स्थिर राहायचं, प्रत्येक जीवावर दया ठेवायची आणि ईश्वरावर अखंड विश्वास ठेवायचा. हेच स्वामींचे खरे स्वरूप, श्रद्धा, करुणा आणि सत्याची वाट. स्वामींचे स्वरूप वर्णनात नाही, ते अनुभूतीत आहे. ज्याने श्रद्धेने नाम घेतलं तो त्यांच्या तेजात विलीन होतो. म्हणूनच चला, आज आपण ठरवू, रोज काही क्षण स्वामींच्या रूपाचं ध्यान करू आणि त्यांच्या कृपेचा अनुभव घेऊ.
नमस्कार स्वामी भक्तांनो, आता आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी चरित्र सारामृतमधील चौथा अध्याय, स्वामी समर्थांचे भक्तांसोबतचे संवाद. स्वामींचे प्रत्येक शब्द हे फक्त बोलणे नव्हते, ते एक दिव्य संदेश होता. त्यांच्या वचनातूनच भक्तांचे जीवन बदलून जायचे. अक्कलकोटच्या मठात दररोज कित्येक भक्त त्यांच्या दर्शनाला येत. कोणी संकटात होता, कोणी आजारी, कोणी वैराग्याच्या मार्गावर आणि कोणी फक्त प्रेमाने त्यांच्याकडे येत असे. पण स्वामींच्या प्रत्येक संवादातून एकच गोष्ट प्रकट व्हायची, भिऊ नकोस बाळा, मी आहे. एका भक्ताने स्वामींना विचारले, स्वामी, माझं आयुष्य दुःखानं भरलेलं आहे, काय करावं? स्वामी म्हणाले, नामस्मरण कर आणि विश्वास ठेव. दुःख तुझं नाही, ते तुझ्या देहाचं आहे. तू आत्मा आहेस आणि आत्मा कधी दुःखी होत नाही. त्या एका वाक्याने त्या भक्ताचं जीवनच बदललं. स्वामींचा संवाद हा नेहमी साध्या भाषेत असायचा, पण त्यात परमज्ञान दडलं होतं. ते म्हणायचे, अरे, जेवढा विश्वास ठेवाल तेवढं माझं सामर्थ्य दिसेल. म्हणून त्यांच्या प्रत्येक संवादात भक्ताला आत्मविश्वास मिळायचा.
ते भक्ताला फटकारत असले तरी त्यात करुणेचा भाव असायचा. ते म्हणायचे, अरे तू देव शोधतोच बाहेर, पण मी तर तुझ्या आत बसलोय. स्वामींनी अनेकदा शब्दांशिवायही संवाद साधला. कधी एका नजरेने, कधी एका हसण्यातून, कधी एका शांततेतून भक्ताला उत्तर मिळायचं. त्यांच्या उपस्थितीत प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळायचं, कारण समर्थांचं मौनही वाणीपेक्षा शक्तिशाली होतं. स्वामींच्या संवादात कोणतंही आडंबर नव्हतं. ते सरळ सांगायचे, पोट भरलं, शरीर निरोगी आणि मनात नाम, इतकंच साधं ठेवा. त्यांच्या बोलण्यातून आपण शिकतो की अध्यात्म म्हणजे दूरचं काही नाही, तर दैनंदिन जीवनात सत्य, श्रद्धा आणि संयमाने जगणं आहे. आपण जाणलं की स्वामींचे संवाद हे करुणा आणि ज्ञानाने भरलेले असतात. आज आपण पाहू काही विलक्षण प्रसंग जिथे स्वामी समर्थांनी भक्तांच्या जीवनात संवादाद्वारे चमत्कार घडवला. अक्कलकोटला एक गरीब शेतकरी दररोज स्वामींच्या दर्शनाला यायचा. त्याच्या डोक्यावर कर्जाचं ओझं होतं. एका दिवशी तो रडत म्हणाला, स्वामी, आता काही मार्ग नाही. स्वामी शांतपणे म्हणाले, अरे उद्या सकाळी शेतात जा आणि फक्त जमिनीला प्रणाम कर. त्याने तसं केलं आणि त्याच जागी त्याला एक सोन्याचं नाणं सापडलं. तो आनंदाने पळत स्वामींकडे आला, पण स्वामी फक्त हसले आणि म्हणाले, मी नाही दिलं बाळा, तुझ्या विश्वासाने तुला दिलं. दुसरा प्रसंग एका स्त्री भक्तीला. तिचं मूळ गंभीर आजारी पडलं होतं. ती रडत स्वामींकडे आली. स्वामी म्हणाले, जा, तुझं मूळ झोपलंय, पण जागं झालं की माझं नाम घाल त्याच्या कानात. ती परत गेली आणि नेमकं तसं घडलं. मूल जागं झालं आणि पूर्ण बरं झालं. हा संवाद भक्ती आणि श्रद्धेचा सर्वोच्च नमुना आहे. स्वामींचे संवाद केवळ शब्द नव्हते, ते जीवनाचा धडा होते. त्यांनी अनेकांना सांगितलं, पाप केलेस तरी मी आहे, पण पुन्हा करू नको. आणि त्या क्षणी भक्ताचं अंतःकरण शुद्ध झालं. अशा संवादांनी हजारो लोकांनी जीवनाचं सार समजलं की देव शिक्षा देत नाही, तो फक्त मार्ग दाखवतो. स्वामी समर्थांचा प्रत्येक संवाद म्हणजे गुरुकृपेचा स्पर्श. ते म्हणायचे, ज्याचं मन स्वच्छ आहे त्याचं माझ्याशी बोलणं आपोआप होतं. म्हणूनच आजही अनेक भक्त सांगतात की स्वामींनी स्वप्नात, ध्यानात किंवा नाम घेताना संवाद साधला. स्वामी समर्थांचे संवाद आजही चालू आहेत, फक्त ऐकण्याची श्रद्धा हवी. त्यांच्या वाणीतून आजही आपल्याला धीर मिळतो, मार्ग मिळतो आणि कृपेचा अनुभव मिळतो. जेव्हा आपण मनापासून म्हणतो श्री स्वामी समर्थ, तेव्हा त्यांच्या दिव्य संवादाची सुरुवात होते. प्रेमळ स्वामी भक्तांनो, आता आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी चरित्र सारामृतमधील पाचवा अध्याय, समाधी आणि अमरत्व. समर्थ रामदासांच्या परंपरेतील त्या दिव्य घटनेचा भाग, जिथे श्री स्वामी समर्थांनी आपल्या देहातून समाधी घेतली, पण भक्तांच्या अंतःकरणात अमर झाले.
अक्कलकोट नगरी तो दिवस विशेष होता. स्वामींच्या चेहऱ्यावर विलक्षण तेज होतं. भक्तांच्या मनात थोडीशी व्याकुळता होती, कारण काही दिवसांपासून स्वामी आता मी जाणार असं म्हणत होते, पण कोणीच त्यांच्या वाक्यांचा खरा अर्थ ओळखू शकला नाही. त्या दिवशी स्वामी शांतपणे समाधीत बसले. त्यांच्या डोळ्यात करुणा होती, ओठांवर मंद स्मित होतं आणि वातावरणात दिव्य शांतता पसरली. जणू वेळ थांबली होती. भक्त रडत होते, कारण त्यांच्या नजरेसमोर त्यांनी आपल्या गुरुला समाधीत जाताना पाहिलं. पण स्वामी समर्थांसाठी तो अंत नव्हता, ती होती देहातून मुक्ती आणि भक्तांच्या अंतकरणात सदैव राहण्याची सुरुवात. स्वामी समर्थांनी सांगितलं होतं, मी देह ठेवीन, पण मी नाही जाणार. माझं अस्तित्व, माझं बोलणं, माझं नाव आणि माझा आशीर्वाद हे सर्व तुमच्या सोबत राहील. आणि आजही प्रत्येक भक्ताला त्यांच्या उपस्थितीची अनुभूती येते, स्वप्नात, विचारात, संकटाच्या क्षणी आणि नामस्मरणात. समाधीनंतरही स्वामी समर्थांचं कार्य थांबलं नाही. त्यांच्या समाधीस्थळावर आजही हजारो भक्त रोज येतात आणि श्री स्वामी समर्थ या नाम जपाने वातावरण भरून जातं. काहींचं मनातील शंका दूर होतात, काहींच्या आयुष्यात चमत्कार घडतात आणि काहींना मिळते आतली शांती. हेच स्वामींचं अमरत्व आहे, जे देह पलीकडे आहे, काळापलीकडे आहे. स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांना शिकवलं, देह नाहीसा झाला तरी मी आशीर्वाद रूपाने नेहमी आहे. म्हणूनच अनेक भक्तांना संकटात स्वामींचा हात जाणवतो. कोणी सांगतं स्वामींनी मला वाचवलं, तर कोणी सांगतं स्वामींनी माझं आयुष्य बदललं. हेच अमरत्वाचं दर्शन आहे. स्वामी समर्थांचं अमरत्व म्हणजे फक्त अक्कलकोटपुरतं मर्यादित नाही, ते प्रत्येक भक्ताच्या मनात आहे. जिथे श्रद्धा आहे तिथे स्वामींचं अस्तित्व आहे. जो त्यांचं नाम जप करतो तो आजही स्वामींशी संवाद साधतो. आणि म्हणूनच समर्थ सांगतात, जो मला श्रद्धेने पुकारतो त्याच्या हृदयात मी सदैव आहे. हीच खरी समाधी, हीच खरी उपस्थिती आणि हेच खरं अमरत्वाची अनुभूती आहे. स्वामी समर्थांचा हा संदेश आपल्याला सांगतो की देह संपला तरी आत्मा आणि आशीर्वाद कधी संपत नाही. श्रद्धा ठेवा, नामस्मरण करा आणि विश्वास ठेवा, कारण समर्थ आजही आपल्यासोबत आहेत, आपल्या आयुष्याला मार्गदर्शन करत आहेत. जय जय रघुवीर समर्थ.
प्रेमळ स्वामी भक्तांनो, आता आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी चरित्र सारामृतमधील अंतिम अध्याय, उपसंहार, सारामृताचा संदेश. स्वामी चरित्र सारामृत हे फक्त एक ग्रंथ नाही, तर ते प्रत्येक भक्ताच्या जीवनाचं मार्गदर्शन आहे. या ग्रंथात स्वामी समर्थांचं जीवन, त्यांचे चमत्कार, त्यांचे उपदेश आणि त्यांच्या कृपेची अनुभूती एकत्र गुंफलेली आहे. पण सर्वात मोठा म्हणजे यात दडलेला आहे सार आणि अमृत. सार म्हणजे जीवनाचं सत्य की या जगात काहीही स्थायी नाही, फक्त परमेश्वराचं नाम आणि भक्ती हेच शाश्वत आहे.
अमृत म्हणजे ते ज्ञान आणि आशीर्वाद जे स्वामी समर्थांनी आपल्या भक्तांना दिलं, जे आत्म्याला शांती देतं, मनाला विश्वास देतं आणि जीवनाला दिशा देतं. सारामृत वाचणं म्हणजे स्वामींची संवाद साधणं. प्रत्येक ओळीमागे त्यांचं करुण हसू, प्रत्येक उपदेशामागे त्यांची दिव्य ऊर्जा जाणवते. ज्या भक्ताने या ग्रंथातून स्वामींचं तत्त्व समजलं, त्याचं जीवन बदलतं, कारण तो स्वामींना फक्त वाचत नाही, तर अनुभवतो. स्वामी समर्थांनी सांगितलं होतं, भक्ती कर, सेवा कर आणि नामस्मरणात राहा. हाच सारामृताचा अंतिम संदेश आहे. जीवनात कितीही संकटं आली, कितीही अडचणी आल्या, तरी समर्थ सांगतात, मी तुझ्या मागे उभा आहे. हा विश्वासच सारामृताचं खऱ्या अर्थानं फलित आहे. स्वामी समर्थांचं कार्य आजही सुरू आहे. जेव्हा कोणी भक्त त्यांचं नाम घेतो, त्यावेळी त्या भक्ताच्या आयुष्यात बदलाची सुरुवात होते. ते अदृश्यपणे प्रत्येक भक्ताला मार्ग दाखवतात, त्याला संकटातून बाहेर काढतात आणि त्याचं आयुष्य नव्याने घडवतात. सारामृत आपल्याला शिकवतं की खरी भक्ती म्हणजे बाहेर शोधणं नाही, तर आत जागृत करणं आहे. जेव्हा मन स्वामी समर्थ या नावाने भरतं, तेव्हा जीवनात प्रकाश येतो, अंधार नाहीसा होतो. या उपसंहारात स्वामी समर्थांचा एकच संदेश आहे, नामस्मरण कधी थांबवू नका, कारण माझं नाम म्हणजेच माझं अस्तित्व आहे. प्रिय भक्तांनो, स्वामी चरित्र सारामृत वाचणं म्हणजे केवळ एक ग्रंथ वाचणं नाही, तर ते स्वामींच्या उपस्थितीचा अनुभव घेणं आहे. श्रद्धेने वाचा, भावनेने ऐका आणि विश्वासाने जगा, कारण स्वामी समर्थ आजही आपल्या सोबत आहेत, आपल्या हृदयात आहेत आणि आपल्या प्रत्येक श्वासात आहेत. ज्या श्रद्धेने आणि प्रेमाने तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला, त्या श्रद्धेचीच परीक्षा घेण्यासाठी स्वामी समर्थांनी तुम्हाला या क्षणी इथे आणलं आहे. स्वामींचं चरित्र हे केवळ कथा नाही, तर प्रत्येक भक्ताच्या जीवनाचं आरशातलं प्रतिबिंब आहे. ज्या क्षणी आपण स्वामींचं स्मरण करतो, त्या क्षणी ते आपल्या जवळ असतात, आपली काळजी घेत, आपलं दुःख हलकं करत आणि आपल्याला योग्य मार्ग दाखवत. स्वामी समर्थ सांगतात, बाळा, श्रद्धा ठेव, वेळ आली की सर्व काही ठीक होईल. हीच आहे स्वामी चरित्र सारामृतची खरी शिकवण, की स्वामींचं नामस्मरण, सेवा आणि निष्ठा यांच्यातच जीवनाचं सार दडलं आहे. आज या क्षणी हात जोडून एकच प्रार्थना करूया, Swami Samarth Maharaj, आम्हा सर्वांवर कृपा करा, आमच्या जीवनात प्रकाश आणा, आमचं मन स्थिर ठेवा आणि आम्हाला नेहमी तुमच्या चरणी जोडून ठेवा. जर या व्हिडिओमुळे तुमच्या मनाला शांतता, प्रेरणा किंवा स्वामींचा स्पर्श जाणवला असेल, तर कृपया हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून स्वामी समर्थांचा हा संदेश अधिकाधिक भक्तांपर्यंत पोहोचेल. जय जय श्री स्वामी समर्थ. श्री swami samarth Maharaj की जय.